nashik जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात दोन सख्या भावांवर बिबट्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना शेत परिसरात घडल्याची प्राथमिक माहिती असून दोन्ही जखमी भावांना तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुदैवाने दोघांची प्रकृती स्थिर असल्याचे समजत आहे. घटनेनंतर ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वन विभागाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली, पाहणी केली आहे. बिबट्याचा वावर वाढल्यामुळे नागरिकांनी रात्रीच्या वेळी एकटे बाहेर पडू नये, लहान मुलांना एकटे सोडू नये आणि शेतात काम करताना सतर्क राहावे असे आवाहन वन विभागाकडून करण्यात आले आहे. वन विभागाकडून पिंजरा लावण्याची तसेच परिसरात गस्त वाढवण्याची तयारी सुरू असल्याची माहिती मिळत आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा मानव वन्यजीव संघर्षाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी चांदवड.